Hi friends, welcome my YouTube channel. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, आता आम्ही आलो आहे बारामतीमध्ये पिहूच्या बड्डेसाठी. तर चला, बड्डेच्या आतमध्ये काय तयारी चालू आहे आपण बघूया. शंभू काय करतो?
नाही.
चल.
तुझा मोबाईल दे सागर, तुझा मोबाईल इथं कनेक्ट कर गाडीला, माझा मोबाईल लागत नाही तुला. सागर, लाव ब्लूटूथ, लाव ब्लूटूथ.
इकडं मी पिहूला तयार केली, ताईने आणलेली फ्रॉक घातली बघा पिहूला आणि नव्या गाडीवर बसली, नवी फ्रॉक घालून. पिहू मुंबईवर तयार कर.
बरं आहे का? काय दुखतंय म्हणतात तुमचं?
बरं नाही झालं.
हा का? झोपले होते मी तर तुम्हाला आता उठवायला येणार होते म्हटलं की. हा का?
का तू?
होय बघ, पेंटर जा. दरी, दर, फुल दर, फुल.
हा, एक राहिलाय.
ए,
घ्यायचं नाही किरो.
हॅलो, हा सोळा नंबर.
काय रे रे, हे काय? तुझं आहे मला तर वाटलं. तुझं आहे ना बड्डे? नाही का? आणि हे काय, हे काय कृष्णा?
एवढं घे.
कृष्णा, फुगे कोणी फुगवले एवढे? तू सगळे? इकडे ये की. कोणाचा बड्डे आहे पियूचा ना? आणि बाकीचे नाही आले? हा का? आणि मम्मी? हा का? मम्मी काय करते?
मम्मी पण
येणार आहे ना? आणि दुर्गाचं काय चाललंय?
दुर्गा पण येणार.
हा का? बरं आहे ना सगळ्यांचं? आणि ओम?
ओम पण येईल.
तुला आज शाळा होती? जाऊन आली? गुड गर्ल, किती क्यूट आहे ना तू, मला लय आवडते तू.
बघ ती कसं तयार झालं जा की.
दुर्गा पण येणार.
हा ना?
हा, उडव.
लगेच नाही, बड्डे झाल्यावर, बड्डे झाल्यावर.
टक्कन खोलून फोड सगळे.
कुणी घेतली?
मी पिऊ ना.
गिफ्ट दिली का तू? गिफ्ट दिली ना पियूला?
दोन्ही पण नाही चांगले ती.
पियू, ए पियू, कुठे चाललीस? कुठे चाललीस पियू?
काय छान.
इकडे चाल. पियूला घे बरं, पियूला घे बरं. असं उचलतात का रे?
ये मग. माहितीच नाही, तिच्या गळ्यात माळ घातलेली तिला माहितीच नाही. तिला नाही ना दाखवायचं. दाखवली बाकी अशी. अशी ओढून काढली.
त्या दिवशी व्हिडिओ मध्ये बघितलं ना, पूजाताई घालत होती आणि ती काढत होती.
इथं ना पिवळा बघा, बेल्ट ना डोक्याला.
हाय फ्रेंड्स, तर बघा श्वेता ताई पण आल्या आहेत बघा बर्थडेला. तर यांना पण तुम्ही व्हिडिओ मध्ये बघतच असाल. तर ह्या पण इथेच राहतात. कुठे राहता तुम्ही?
आम्ही इथंच बारामती, अं, जे आपले बीपी कॉलेज आहेत ना तिथं राहतो आम्ही.
जाते बार बार.
तर त्या त्यांची पण आत्ताच एंट्री झाली आहे बघा. तर त्या पण त्यांच्या पण आता सध्या चॅनलला ब्लॉग वगैरे नसतात, कारण त्यांच्या सासूबाई आजारी आहेत म्हणून. तर आता स्टार्टिंग करणार आहे बोलतात.
चल
अजून
हा, ह्यांना पण सपोर्ट करत राहा, ह्यांचे पण ब्लॉग मस्त असतात.
चल आतमध्ये जाऊया.
हा, तर बघा पूजा ताईंचं काय चाललंय इकडं. काय चाललं?
पिऊ रडते, पिऊला घेऊन फिरवते.
हो ना.
हा. लग्न ठरलं.
पिऊला काय झालं रडायला?
हे आता रडणार माणसं बघून.
हा,
मला वाटलं फिक्स झाले की काय.
बर्थडेचं टायमिंग होत आलाय म्हणून रडती काय?
हा का?
कोण प्रियंका ताईंना?
ताईंनी घेतली. तिला फ्रॉक पाहिजे हो.
मला घागरा पाहिजे.
काय?
घागरा. वहिनीने घागरा.
हाय फ्रेंड्स, तर बघा आता झाली आहे बर्थडेची सर्वांची तयारी आणि मी पण साडी बिडी घातली आहे मस्तपैकी. तर पूजा ताई इकडे आवरत आहे आणि बघा बाकीचे पण इकडे सर्व तयार झाले आहेत. स्वीटीने मस्त घागरा घातला आहे तरी पण नाराज आहे.
नाही.
तिला ड्रेस पाहिजे होता वेगळा ना. तर बघा बाकीचे इकडे बसले आहेत. तर ह्या कालच्या ब्लॉग मध्ये होत्या, मी यांना बघून खूप हसत होते. मला आवाजावरून ओळखलं की ह्या ते असेल. हे आहेत भक्ती मॅडम, बोला की.
बांगड्या फोडतात. काय आले?
आजीला बघून रडायला लागले.
अगं आलाय व्हिडिओ तर.
पूजा ताई आवरलं का?
आवडतंय. असं केलं म्हणजे
आवरा पटपट, तुमच्यामुळे बर्थडे थांबलाय आता.
चला आता खाली सगळी. चहा कुणी कुणी घेतला, कुणी नाही घेतला?
दोन बाकी आहेत, कोणी काय माहित. आवरलं का तुमचं?
आवाज सगळी बसली ती खाली.
हाय फ्रेंड्स, तर बघा तुम्ही या भक्ती मॅडमला व्हिडिओमध्ये बघतच असाल बघा. तर त्यांनी माझी हेअरस्टाईल करून दिली आहे, खूप छान केले आहे.
काय करायचं?
Thank you हा हेअरस्टाईल केल्याबद्दल.
झाली साडी घालून आता पिऊला घालायचं ड्रेस.
मोस्ट welcome.
पिऊचा ड्रेस दाखवा. अगं पिऊला हे ड्रेस घालायचा आता.
तर बघा पूजा ताई आवरत आहे पिहूचं. पिहूला कुठला ड्रेस घालायचा आणि कुठला नाही ते.
आठ दिवसात लय ड्रेस बदललेत ना पिहूची. पहिल्या बर्थडेसाठी.
स्वीटी आणि शंभू काहीतरी चाललंय.
पहिल्या बर्थडेसाठी. तर चला आता
ते आता बघितलं.
हाय फ्रेंड्स, तर बघा अशी झाली आहे बर्थडेची तयारी. तर पिऊचं वगैरे कपडे वगैरे घालत आहे पिऊला. अजून सारखे कपडे चेंज याने आणलेले, त्याने आणलेले. आणि इकडे सुविता ताई आहेत, त्या पण ब्लॉग घेत आहेत बरं.
नवीन डिझाईन.
तर बाकीचे सगळे इकडे बसलेले आहेत.
बघतेच मग
ए, करा कोणतं केलंय?
आवडलं ही जास्त.
झाले काय?
ए, पूजा बघ.
कॅमेरा बंद करा.
कसं आहे बाकीचे? ओमला काय झालं? अय ओम, ओम.
ताई, पॅक करून टाका.
एवढा ए
पॅक करून व्यवस्थित.
तुमची बघती.
बावला बावला
तुला माहित नाही काय?
बघा.
बावला बावला.